अहंता खंडावी तेणेची पदवी मोक्ष मार्ग क्षमा धरी चित्ती अखंड श्रीपती एकतत्व चित्ती ध्यायी जेसू नाम हाची मंत्र नित्य नामे सार दुसरा विचार घेऊ नको.
मुली, अगं मुली, अंग धुतलंस का तू? हो निघाले. थांब थोडी, ह्या संन्याशाच्या मुलाला भिक्षा वाढवली आणि मग अंग धु. दारावर आलेल्या भिकाऱ्याला नाही तरी कसं म्हणायचं? अगं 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 मागं सर मागं सर, लुगडं आवरून लांबून भिक्षा टाक.
अहो, ही वेदमूर्ती बरोबर असल्यावर काय हो, काम झालंच म्हणा. उगीच नाही आणलं यांना पैठणून.
छे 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 छे, आता कसलं काम होतंय तुमचं?
म्हणजे
तो पहा ज्ञान्या मूर्तिमंत अपशकून आडवा आलाय.
राम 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 राम.
काय म्हणालात काय?
तुम्हाला माहित नाही शास्त्री बुवा, तो विठ्ठलपंत बायको रागवून संन्याशी झाला होता आणि पुन्हा संसारात पडला.
काय काय म्हणाला?
विठ्ठलपंत नावाचे एक सज्जन आहेत आमच्या गावात, ते बायको रागवून संन्याशी झाले होते. केले चार दिवस थेर आणि पडले पुन्हा बायकोच्या गळ्यावर. त्याचंच पाप येतंय समोरून.
संन्यास घेतल्यावर मुलं झाली त्याला.
हो हो,
शांतम पापम शांतम पापम. म्हणजे मग यांची जात तरी कुठली म्हणायची?
अहो कसली आली आहे जात? जात नाही म्हणून तर यांना गावाच्या बाहेर काढले.
मोठी दळभद्री तोंडाची कार्टी. चला झालं चार पावलं परत.
समता वर्तावी,
आमची इडा पिडा टळो आणि तुझ्याच कामात धोंडा पडो.
दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम्.
खंडावी.
दूर हो, दूर हो अगोदर. काय रे, आज तू सा भिक्षेला आलास?
बाबा आजारी आहेत.
हा, <laughs> फार आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही सगळेच आजारी पडून मरून गेला तर गावातला शंभर घरांचा मारोडा उठल्यासारखं होईल. दूर हो, दूर हो म्हणतो ना. तुझी सावली पडून माझं अंगण मिटाते दिसतंय की नाही तुला? खबरदार माझ्या घरी भिक्षेला आलास तर. धड भिकारी नाही, धड ब्राह्मणही नाही. संन्यासाच्या विषय वासनेचं मूर्तिमंत पाप तू. तुला घातलेली भिक्षा चांडाळाच्या नरकात टाकल्यासारखी आहे.
चुकलो मी, क्षमा करा. क्षमा धरी चित्ती अखंड श्रीपती.
ज्ञानदेव,
एक तत्व चित्ती ध्यायी जेसू. या घरातली भिक्षा घ्यावीशी वाटत नाही मला.
तर तर घ्यावीशी वाटत नाही म्हणे. का नाही वाटत?
ते तुझ्या वडिलांना विचार.
काय नको यात विचारायला. बाबा काय कुणाला भिक्षा घालू नको म्हणत नाहीत.
पण मला भिक्षा घातलीस तर ते रागवतील तुझ्यावर.
रागाव देत रागाव देत, पण तुझे वडील नाही ना रागावणार माझ्याकडून भिक्षा घेतल्याबद्दल?
कशाबद्दल? मुळीच नाही.
मग झालं तर तुला भिक्षा घालणारच नाही.
मी घेणार नाही.
त्या मी तुला सोडणारच नाही.
नाही तर नाही.
असं काय करतोस रे ज्ञानदेव? मी काय कुठे भारी नाही का चांभारी नाही म्हणून माझी भिक्षा घेत नाहीस तू?
बाळ ज्ञानदेव,
काय आई?
क्षमा करा मला.
का?
मी चुकून तुम्हाला आई म्हटलं.
मग त्यात काय बिघडलं?
काय बिघडलं? सगळ्या गावानं झिटकारलेला मी, ज्याच्या सावलीनं दगड माती देखील विटाळतात, किती ऐकल्यावर कुणीही आई म्हणूनच ओदिली असती.
हं, आई म्हणून ओ देतोय. ऐकशील का याचं? आई सांग याला माझी भिक्षा घ्यायला.
बाळ.
एवढा मात्र मला आग्रह करू नका.
का?
विसोबांना आवडणार नाही ते.
मग त्यांची भिक्षा घेऊ नकोस.
त्यांच्या घरातली देखील भिक्षा घ्यावीशी वाटत नाही मला.
इतका रागवलास तू त्यांच्यावर. पण माणसानं घराकडे बघू नये, माणसाकडे बघावं. त्यांचा राग नमीवर काढू नको रे.
मी काही नमुदयावर रागवलो नाही, पण पण मला ते नाहीच बरं वाटत.
पण आता आपलाच एका धरण्यानं दुसऱ्याला दुःख होत असेल तर?
दुसऱ्याच्या सुखदुःखासाठी माणसानं स्वतःच मन मारावं.
तसंच म्हणशील तर मारावं. दुसऱ्याला सुख देण्यासाठी माणसानं कसलाही त्याग करावा असा माणूस धर्म आहे.
माणूस धर्म, दुसऱ्याला सुखी करणं माणूस धर्म.
मग आता तूच सांग, तू नमीची भिक्षा घेतली नाही तर तिला किती दुःख होईल? तिच्या दुःखानं तुला सुख होईल का?
नाही,
मग घेणार ना भिक्षा?
हो, ही भिक्षा माणूस धर्माची आहे.
नमे नमे कारटे. काय रे, मी बजावर होता ना माझ्या घरी भिक्षेला येऊ नको म्हणून, आणि तुम्हाला तरी धर्माची चाड आहे की नाही? संन्याशाच्या पोटाला भिक्षा घालता एवढी सुद्धा अक्कल नाही. पण मी माझं धान्य तुम्हाला पाप्यांच्या पोटात जाऊ देणार नाही. नरकाचं साधन करून ठेवते आहे मला. रडतोय आणखी.